नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आम्ही जाणार आहे बाहेर. तर कुठे जाणार आहे आणि कोणाच्या शेतात जाणार आहे, कोणाच्या घरी चाललो आहे, सगळं व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. तर इथे छोटा रस्ता दिसत असेल तुम्हाला, खेडेगावातला आहे हा रस्ता. गावामध्ये असे छोटे रस्तेच असतात. आता जायला खूप जास्त वेळ लागला, त्यामुळे भूक लागली. तर एक हॉटेल दिसलं आम्हाला रस्त्याच्याच कडेला, तर आम्ही इथे थांबलो आहे. मिसळ घेतली आहे आणि एक नंबर मिसळ आहे इथे, थोडी फेमस आहे, त्यामुळे मग आम्ही थांबलो आहे. आणि तर्री बघा, वा वा, एक नंबर. त्यानंतर आम्ही वडापाव पण घेतले आणि मिसळ तर सगळ्यांच्याच आवडती आहे असं मला वाटतं. आणि इथे वडापाव घेतलेत. हा बाहेर हॉटेलच्या बाहेरचा व्ह्यू, छोटा रस्ता आहे खेडेगावामधला. आणि अचानकच पाऊस चालू झाला, काही कळायच्या आतच खूप जोरात पाऊस आला. त्यामुळे आम्हाला जास्त वेळ तिथेच थांबावं लागलं, कारण गाडीपर्यंत जास्तोपर्यंतच भिजलो असतो, एवढा जास्त पाऊस आला. आणि हा दिसतोय असा पण खूप जास्त पाऊस, म्हणजे मोठे टिपके होते, त्यामुळे भिजलो असतो आम्ही. त्यामुळे थांबलो इथे, खाऊ घेतला आहे थोडा. तर आम्ही आलो आहे आता माझ्या आत्याच्या घरी. तर आत्याचं हे घर आहे आणि हे कसं लावलं आहे बघा तुम्ही, कांदे लसूण वगैरे वरती. तर ते एक वर्ष टिकावे म्हणून त्यासाठी ते वरती बांधतात, म्हणजे हवा वगैरे लागते छान. तर आम्ही आता चाललो आहे शेतामध्ये. तर सगळ्यात अगोदर आम्ही सीताफळं तोडली आहे. मग इथे बघू शकता तुम्ही, सीताफळाची झाडं आहेत आणि त्याला सीताफळं आहेत. पण सीझन थोडा संपल्यामुळे सीताफळं एवढी नाही मिळाली. आता इथे आम्ही सीताफळं तोडतोय. एक दोनच झाड आहेत, जास्त झाडं नाही आहेत. खूप जास्त वारं सुटलंय. इकडे पाऊस नव्हता, इकडे बघू शकता तुम्ही ऊन आहे आणि तिकडे पाऊस होता. आता इथे मी सीताफळ तोडते, पण फांदीच माझ्या हातात आली, तर मला खूप जास्त वाईट वाटलं, कारण एका हातामध्ये कॅमेरा होता आणि फांदीला हात न लावता मी डायरेक्ट सीताफळ ओढलं, तर फांदीच तुटली. आता इथे आत्या बघते, अजून शोधतीये कुठे दिसते का सीताफळ, पण नाही एवढी सापडली आम्हाला, दोन चारच सापडली.
त्यानंतर आता आम्ही चाललो आहे अजून काहीतरी आणायला, तर तुम्हाला दाखवते. खरंच खेडेगावामध्ये किती छान असं वातावरण असतं. आणि ही आत्याचीच शेती आहे सगळी इथली. पलीकडे ती केळीची बाग आहे, ती दुसरी कोणाची तरी आहे, हे दाखवते. त्याला पण केळी आलेली आहेत, दाखवते मी नंतर. आता आम्ही चाललो आहे अजून काहीतरी आणायला. तर आत्याचं कसं असतं, हे घेऊन जा ते घेऊन जा, आली तर असं चालू असतं. तिचा खूप जीव आहे माझ्यावरती. आणि इथे केळीची बाग आहे, ही दुसरी कोणाची तरी आहे. याला खूप छान अशी केळी आली आहे. इथे बघू शकता तुम्ही, हिरवी केळी आहेत अजून पण. ही अशी असतानाच म्हणजे थोडी मोठी झाल्यावर ती लगेच बाजारात नेतात विकायला, कारण ती पूर्ण पिकून देत नाही झाडाला. ते नंतर त्याची प्रोसेस असते ती बाकीची ती करतात. शेतकऱ्याकडून अशी कच्ची केळीच घेऊन जातात. ते चिप्सला वगैरे पण वापरतात किंवा मग त्याच्यावर काहीतरी प्रोसेस करून मग ती पिकवलेली केळी आपल्याला बाजारात मिळते. तर इथे मकाची शेती आहे, जे कॉर्न आपण बॉईल करून खातो ते. आता इथे रामफळाचं झाड आहे, हे मला आत्या दाखवत होती. ह्याला रामफळं येतात पण तेव्हा काही नव्हतं. आणि असं खूप उन्हाचं चाललो आहे, त्यामुळे आम्हाला इथे सापांची पण भीती वाटत होती, त्यामुळे बोलत बोलत चाललो होतो आम्ही. आता इथे आलो आहे आम्ही. तर इथे आत्याची कोथिंबिरीची शेती आहे आणि आता आम्ही आलो आहे कोथिंबीर उपटायला. तर मला म्हणली जास्त घेऊन जा आणि वड्या कर त्याच्या, किंवा भजी कर किंवा भाजी कर, काहीही कर. त्यामुळे आम्ही इथे आता दोघी कोथिंबीर उपटतोय. किती हिरवीगार ताजी ताजी कोथिंबीर आहे, खूपच छान. आता इथे ना कुत्रं आलेलं आहे, त्यामुळे आम्ही जरा घाबरलो होतो, डेंजर कुत्रं होतं ते जरा. तर आम्ही चाललो आहे घरी, म्हणजे आत्याच्याच घरी शेतातून. आता पुढे व्हिडिओ बघा.
तर आमचा नाश्ता वगैरे झाला होता. आत्या म्हणत होते जेवण वगैरे करून जा, पण आम्ही थांबलो नाही कारण उशीर होईल म्हणून. आणि तसं येताना आम्ही नाश्ता केला होता, त्यामुळे आत्याच्या घरी पण नाश्ताच बनवायला सांगितला, जेवण वगैरे नको करू म्हटलं. तर आता आम्ही घरी निघालो आहे, आत्याच्या घरून आमच्या घरी निघालो आहे. आमच्या म्हणजे कुठे जाणार आहे मी दाखवते. तर इथे पुढे गेल्यावरती घाट आहे छोटासा, आणि इथे बाजूचा व्ह्यू बघा किती सुंदर असा व्ह्यू आहे. घरं कमी आणि डोंगर, शेती खूपच छान असं दिसते आणि वातावरण पण इतकं सुंदर झालंय, असं आपल्याला सिटीमध्ये पाहायला मिळत नाही. खूप छान असं वातावरण झालंय, त्यामुळे मी मुलांना आवर्जून असं नेते आत्याकडे किंवा माझ्या पाहुण्यांकडे, असं शेतात खूप आवडतं त्यांना. त्यानंतर आता आम्ही आलो आहे घरी संध्याकाळी, उशीर झाला होता. आता इथे मुलांचं फटाके वाजवायचं काम चालू आहे. तर रात्र झाली आहे, जेवण वगैरे झालं आमचं. आता इथे आमचं फटाक्यांचं चाललं आहे, मुलांचं वाजवायचं काम. त्यानंतर इथे बासुंदी बनवली होती जेवणामध्ये. आता हा खवा असा पूर्ण मेल्ट करून ह्याच्यामध्ये दूध टाकणार आहे. तर हे नंतर थोडं शूट झालं, पण जेवण वगैरे झालं होतं आमचं. बासुंदी बनवली होती. आणि हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ, इडली बनवली होती नाश्त्याला. तर खूप अशी छान सॉफ्ट इडली तयार झाली आहे. तर ही कशी बनवली मी हे एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवेल. खूप मस्त झाली आहे, एक नंबर अशी फुगली आहे. आणि ह्याच्यात काय टाकलं मी ते पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल. तर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.